फ्लॉवरपासून आपण भाजी, पराठा, पकोडे बनवत असतो, पण आज आपण एकदम नवीन कुरकुरीत टेस्टी nashta बनवणार आहोत, जे सर्व साहित्य आपल्या किचनमध्ये असणार आणि ही रेसिपी झटपट तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, MM Patil किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. टेस्टी nashta बनवण्यासाठी मी इथे मीडियम साईजचा फ्लॉवर घेतला आहे. फ्लॉवर आपल्याला असा तोडून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित थोडंसं कोमट पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेतला आहे आणि थोडा वेळ मी चाळणीमध्ये ठेवला होता. आता ह्याला आपल्याला बारीक चॉप करून घ्यायचं आहे. तर इथे मी हँड चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेते. या ठिकाणी तुम्ही मोठ्या होलवाली किसणीवर किसून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा फिरून घेऊ शकता किंवा तुम्ही इथे बारीक बारीक चाकूने सुद्धा कापून घेऊ शकता. तर इथे जास्त वेळ न लागता चॉपरमध्ये पटकन बारीक चॉप झाले आहे. मेजरिंग कपने 1.25 कप आहे. आता बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला हा बारीक केलेला फ्लॉवर घालायचा आहे. यामध्ये आता आपल्याला 1/3 कप म्हणजे 6 टेबलस्पून गव्हाचं पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ नसेल तर रवा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आहे आणि मग घालायचा आहे. तांदळाचं पीठ घातल्याने बराच वेळ हा nashta कुरकुरीत राहतो. 1/4 कप बेसन म्हणजे 4 चम्मच बेसन घालायचं आहे. आता ह्यामध्ये मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. 1 इंच किसलेला आलं, एक बारीक केलेली हिरवी मिरची, 8-10 कढीपत्त्याचे पाने बारीक चिरून आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता ह्यामध्ये मसाले घालूया. पाव चमचा ओवा, अर्धा छोटा चम्मच जिरा, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, पाव चम्मच काळी मिरी पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे आणि आता हे सर्व आपल्याला साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ घातलं आहे तर फ्लॉवर आणि कांद्याला पाणी सुटेल, त्यामुळे इथे आपल्याला पाणी आता वापरायचं नाहीये. तर इथे आपण रोजच्या मसाल्यामध्ये हा nashta बनवतोय, तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर चम्मचने मिक्स केल्यानंतर ह्याला हाताने स्मॅश करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 1-1 चम्मच पाणी घालायचं आहे. पाणी फक्त बाइंडिंग होण्यासाठी घालायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून फक्त पावपेक्षा अर्ध पाणी लागलं आहे. तर इथे मिश्रणाचा गोळा तयार झाला आहे. आता लगेचच हाताला तेल लावायचं आहे आणि मिश्रणाचा गोळा घ्यायचा आहे. गोळा झाल्यानंतर असा दाबून पसरून घ्यायचा आहे. इथे आपल्याला टिक्कीचा शेप द्यायचा आहे.
तर हे मस्त पटकन टिक्की तयार होते. तर अशीच सर्व मी टिक्की बनवून घेते. तर हे बघा, टिक्की आपल्या बनवून झाल्या आहेत. आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आहे. तेल मीडियम गरम करायचं आहे. तेल आपल्याला इथे जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, कारण फ्लावर, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर इथे कमी आचेवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. जेव्हा गोल्डन क्रिस्पी होईल त्यानंतर आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. तर 2-2.5 मिनिटांनी हळूच पलटून घेते. तर हे बघा, हलका गोल्डन रंग आला आहे. आता पलटून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे बघा, दोन्ही बाजूने फ्राय झाले आहेत. कलरसुद्धा छान आला आहे. आता हे मी टिश्यू पेपरवरती काढून घेते. तर अशाच पद्धतीने बाकीचे टिक्कीसुद्धा मी फ्राय करून घेते. तर इथे आपल्या फ्लावरपासून बनवलेला कुरकुरीत nashta तयार झाला आहे. एकदम छान मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत होतो आणि हा झटपट तयार होतो. तर हे बघा, बराच वेळ झाला आहे तरीसुद्धा किती कुरकुरीत आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते, आवाजावरून तुमच्या लक्षात येईल. तर मस्त कुरकुरीत nashta तयार झाला आहे. ही टिक्की तुम्ही कुठच्याही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सर्व करू शकता. एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.